सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक वाटी कणसाचे म्हणजेच स्वीट कॉर्नचे दाणे सोलून घेतलेत. आता त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून जाडसर वाटून घ्यायचं, म्हणजे ओबडधोबडच वाटायचं आहे, एकदम त्याची बारीक पेस्ट तयार करायची नाही. असं अर्धवट बारीक केलं ना की खाताना ती दाताखाली येतं आणि खूप छान लागतं चवीला. आता ही पेस्ट तयार झाली. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये घालायचे बारीक चिरलेला कांदा, किसलेलं गाजर, हिरवी मिरचीची पेस्ट. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकतात, जसं की ढोबळी मिरची किंवा पनीर वगैरे. तर आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत बारीक रवा. रवा जर जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घाला. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत आलं लसणाची पेस्ट. थोडीशी टेस्टसाठी चिली फ्लेक्स घालते. आपण हिरवी मिरची पण घातली होती त्याच अंदाजाने. चवीनुसार मीठ आणि मूठभर इतके अख्खे स्वीटचे कॉर्नचे दाणे घातलेले आहेत. आता हे जस्ट आपण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकतात, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट लागते आणि खुसखुशीत पण होतात. तर हे पहा, इतपत सैलसर असायला हवं, कारण यामध्ये रवा आहे तो जसजसा टाईम जाईल तसतसं रवा सगळं पाणी शोषून घेतो, त्यामुळं आणखीन घट्ट होणार आहे. तर एक 10 ते 15 मिनटं याला असंच बाजूला ठेवून देऊ. आपलं मिश्रण छान असं भिजलेलं आहे, रव्याने पाणी शोषलेलं आहे, तर एकदम छान असं आपलं बॅटर इथे बनवून तयार झालं आहे. तर आता याचे पटकन आपण आप्पे तयार करणार आहोत. त्यासाठी आप्पे पॅनला सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं. आज आपण मस्त कॉर्नचे आप्पे बनवतोय. चवीला तर अप्रतिम लागतात, खास करून लहान मुलांना जास्ती आवडतात. टिफिनला सुद्धा ही एक परफेक्ट रेसिपी आहे. सगळ्यात आधी याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आप्पे पॅनच्या कॅव्हिटीजमध्ये थोडंसं बॅटर घालायचं, थोडीशी मध्ये जागा ठेवायची चीज क्यूब ठेवण्यासाठी. त्यामध्ये चीज क्यूब ठेवायचं किंवा मोझेरेला चीजसुद्धा ठेवू शकता. आणि त्यावरून आणखीन थोडंसं बॅटर घालायचं आणि ते झाकून घ्यायचं. याच पद्धतीने सगळे कॅव्हिटीज मी भरून घेते. हा नाश्ता ना एकतर खूप कमी तेलात होतो आणि पटकन पण बनवून होतो, अजिबात तळण्याची वगैरे गरज नाही लागत ह्याला. झाकण ठेवून हे 5 ते 7 मिनटं असंच झाकून ठेवायचं. झाकण काढलं, 2 ते 3 मिनटं वरची बाजू सुकून द्यायची आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं तेल घालण्याची गरज आहे, खूप घालायचं नाही. त्यानंतर आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा उलटून घ्यायचेत, म्हणजे दोन्ही बाजू छान अशा आपल्या गोल्डन ब्राऊन कलरवर तयार होतील. खरं सांगते, मुलांना अशा रेसिपीज खूप जास्त आवडतात आणि पौष्टिक पण आहेत आणि एकदम भारीसुद्धा लागतं चवीला. वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा आहे, नेहमीच kanis भाजून किंवा उकडून वगैरे खात असाल तर या पद्धतीने नक्की एकदा करून पहा. यामध्ये तुम्हाला कोणत्याही भाज्या घालायच्या असतील जी काही मुलं खात नाहीत, किंवा तांदळाचं पीठ घालायचं असेल किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचं असेल तरीसुद्धा घालू शकतात. मी सिंपल प्लेनच ठेवलं आहे. बाहेरून कुरकुरीत मस्त चीजी अगदी 15 मिनिटात होणारे हे स्वीट कॉर्नचे आप्पे तयार झाले आहेत. कशी वाटली ही रेसिपी? नक्की घरी ट्राय करा.